नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. खासदार प्रणिती शिंदे पूरग्रस्त शिवणी गावच्या पुनर्वसनासाठी प्रयत्न करणार. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी उत्तर सोलापूर तालुक्यातील पूरग्रस्त शिवणी गावाला भेट देऊन शेतकरी आणि ग्रामस्थांच्या अडचणी जाणून घेतल्या. यावेळी ग्रामस्थांनी खासदार शिंदे यांच्यासमोर आपल्या व्यथा मांडल्या. पुरामुळे गावातील शेतकरी आणि ग्रामस्थांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. गावाचं पुनर्वसन त्यामुळे करण्यात यावे आणि शासनाने जाहीर केलेली मदत तुटपुंजी असल्यानं ती वाढवावी. याबाबत खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की शिवणी गावाचे पुनर्वसन करण्यासाठी मी ठोस प्रयत्न करणार आहे. शासनानं जाहीर केलेली मदत अत्यंत अपुरी आहे. शेतकऱ्यांना दिलासा मिळावा म्हणून वाढीव आर्थिक मदतीची मागणी आम्ही सातत्यानं करणार आहोत. यावेळी सरपंच शशिकांत खवसोडे, सचिन गुंड, जिल्हा समन्वयक मनोज यलगुलवार, राजकुमार गुंड, अशोक गुंड, रायबा गुंड, अशोक गुंड, लखन गुंड, विष्णू गुंड, रुक्मत गुंड, नारायण कायत, गौतम खवसोडे, सरुबाई खवसोडे यांच्यासह शेतकरी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.